हिरण्यकशिपु तनुभृंगा केशव गीता नरहरि रूप जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, जय नर हरी नर हरी नर हरी नर.
आहे का मंदिरापाशी? पट्टे साहेब. वाव. नाही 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 नाही. थोड्या वेळामध्ये दिंडी निघणार आहे, तरी सर्वांनी या दिंडीमध्ये सामील व्हावं ही नम्रतेची सूचना.
ओम श्रीधराय नमः, ओम श्री नमः,
एक फोटो घ्या. ओके. समोर समोर आबा आबा. चेंज कर सर, हसा. अ साहेब इकडे बघा. चेंज कर सर, हसायचं.
जय हो पत्रकार जय हरी.
जय हरी जय हरी.
जय हरी. आषाढी पायी दिंडीनिमित्त जामखेड मोरे वस्ती ते धाकटी पंढरी धनेगाव या ठिकाणी आपली पायी दिंडी अठरा वर्षापासून चालू आहे आणि सातत्याने आपल्यावर प्रेम करणारे भावी आमदार हरिभक्त परायण मधुकर आबा राळेभात उर्फ आबा हे सातत्याने महाराज समाजसेवा करीत करीत आहेत. सर्व आपले समाज व वारकरी बंधू, त्याचबरोबर पत्रकार बंधू व सर्व क्षेत्रातील सर्व भाविक मंडळी दिंडीमध्ये सामील होत असतात आणि लाखो संख्येने आमच्या धाकटी पंढरपूरमध्ये लोक येत असतात. लाखो लोकांची सेवा आपल्या ह्या वारकरी संप्रदायामधून घडत असते. लोकांचं कल्याण व्हावा, लोकांना आनंद प्राप्त व्हावा अशा प्रकारची मागणी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी, जय हरी.
आणि एक चांगल्या प्रकारचा दिंडी सोहळा पंढरीला जाण्याचा या ठिकाणी होत आहे. अनेक वर्ष हा दिंडी सोहळा चालत राहील. हा दिंडी सोहळ्याला फ- इतिहास आहे. आपला जरी दिंडी सोहळा अठरा वर्षाचा असला तरी धनेगाव धाकट्या पंढरीला शंभर वर्षापूर्वी दिंड्या जात होत्या आणि शंभर वर्षाचा इतिहास असलेला हा दिंडी सोहळ्यामध्ये आपण सहभागी होतो. जामखेडकर आणि जामखेड तालुक्यातली मंडळी मोठ्या संख्येने या सहभागी या दिंडी सोहळ्यात सहभागी होती. उद्या त्या ठिकाणी मोठं रिंगण होतं आणि गाव प्रदक्षिणा होऊन या दिंडी सोहळ्याची सांगता होत असते. पांडुरंगाची प्रत्यक्ष भेट त्या ठिकाणी भक्तांची होत असते आणि म्हणून या दिंडी सोहळ्यात हजारो भाविक भक्त सहभागी होत असतात. आपणही सर्वांनी या दिंडी सोहळ्यात सहभागी व्हावा अशी विनंती करतो.
पकवाजवाले ओके.
तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम संत भार पंढरीचे, संत भार पंढरीचा, कीर्तनाचा गजर होतो, कीर्तनाचा गजर होतो, कीर्तनाचा गजर होतो, कीर्तनाचा गजर होतो. तेथे आसे देव, तेथे आसे देव, तेथे आसे देव, तेथे आसे देव.